स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्वेता की दुनिया. तर तुम्ही म्हणत असाल हे इडली काय दाखवते, तर मी इडली न तांदूळ भिजवता न उडीदाची डाळ भिजवता इन्स्टंट प्रकारे कशी बनवली आहे हे तुमच्यासोबत शेअर करते. तर नक्की रेसिपी पूर्ण बघा. मध्येच पिल्लू झोपेतून उठली आणि विचारते काय बनवते. तिला सांगितलं इडली बनवते, ती खूप खुश झाली कारण तिला इडली खूप आवडते. चल तर चला मी आले किचनमध्ये, आपण रेसिपीला सुरुवात करूया. सकाळी केलेला भात आहे आणि आत्ता वाजले दुपारचे पाच. तर मी शिळ्या भातापासून इडली कशी बनवतात ते तुम्हाला सांगणार आहे. खूप छान इडली बनव बनते, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मी दोन वाटी भात घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे रवा आणि एक वाटी दही घालणार आहे आणि ते मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये आपण जसं इडलीचं बॅटर बनवतो तसंच बनवून घ्यायचं आहे आणि थोडंसं घट्ट झालं तरीही तुम्ही तुमच्या हिशोब पाणी ॲड करू शकता. आता मी हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिक्सरला व्यवस्थित त्याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही बॅटर करून घ्यायचं नाही आहे. घट्ट झालं असेल तर तुम्ही पाणी एक्स्ट्रा त्याच्यामध्ये टाकू शकता. व्यवस्थितपणे बॅटर आपलं रेडी आहे. हे बघा, अशा प्रकारे बॅटर बनलेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आणि हे एका बाउलमध्ये मी ओतून घेतलेलं आहे. हे बघा किती छान आपलं बॅटर तयार आहे, व्यवस्थित बनलेलं आहे. एका भांड्यामध्ये ओतून घेतल्यानंतर याला पंधरा ते वीस मिनिट रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून ते बॅटर आपलं व्यवस्थित सेट होऊन जाईल. त्याच्यानंतर मग आपण इडली बनवायला घ्यायचं आहे. तोपर्यंत मी सांबारची तयारी करते. सांबारची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. सांबारसाठी मी तुरीची, मसूर डाळ आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ मी दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि ही डाळ आता आपण कुकरला लावून तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आपली डाळ शिजेपर्यंत मी चटणीची तयारी करणार आहे. चटणी तयार करून घेऊया आपण.
तर चटणीसाठी मी घेतलेले आहेत थोडे शेंगदाणे, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडा लसूण आणि त्याच्यामध्ये दही मिक्स केलं आहे आणि दह्यामध्येच मीठ टाकलेलं आहे मी. ते आपण मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेऊया.
मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवून घेतल्यानंतर आपण त्या तडका देऊ चटणीला. त्याच्यासाठी मी पॅनमध्ये तेल गरम केलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता टाकणार आहे आणि थोडंसं हिंग. त्याचा तडका देऊ आपण. चटणी खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा.
ही बघा आपली चटणी रेडी आहे. बघा किती छान दिसते आणि चवीला पण खूप छान लागते. आपली चटणी पण रेडी झाली आणि डाळ पण शिजलेली आहे. तर डाळीमध्ये तुमच्या हिशोबाने तुम्हाला जेवढं लागणार आहे सांबार तेवढं पाणी घालून त्याला व्यवस्थित रवीच्या सहाय्याने हटून घ्यायचं आहे. शक्यतो डाळीमध्ये गरम पाणीच घालायचं, कारण गरम पाण्यानेच डाळीला चव येत असते. थंड पाणी टाकलं ना चवच नाही लागत, त्याच्यामुळं मी गरम पाणी केलं आहे. आम्ही तिघंच असतो, त्याच्यामुळं मी जास्त के सांबार करणार नाही, म्हणून मी मला जेवढं पाणी लागेल मी तेवढंच टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सांबारला फोडणी द्यायची आता. तर त्याच्यासाठी मी एक टोमॅटो, एक कांदा, कढीपत्ता, लसूण, चिंच आणि गूळ घेतलेला आहे. चिंच मी कोमट पाण्यात भिजत घातली होती, कारण मला इन्स्टंट इडली लगेच बनवायची होती त्याच्यामुळं. चला आता फोडणी देऊ सांबारला. एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकलं आहे. तेल व्यवस्थित तापू द्यायचं. व्यवस्थित तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी, जिरे, लसूण, कढीपत्ता घातला आहे आणि व्यवस्थित त्याला मिक्स होऊ द्यायचं आहे. तेल तापल्यानंतरच मोहरी टाका, म्हणजे व्यवस्थित मोहरी तडतडेल. मोहरी तडतडल्यास जिरे टाकून द्यायचे त्याच्यामध्ये.
लसूण व्यवस्थित तेलामध्ये ब्राऊन कलरचा झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं हिंग टाकायचं आणि कांदा टाकायचा. कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा ब्राऊन कलरचा होईपर्यंत.
कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं म्हणजे कांदा लवकर शिजतो.
कांदा व्यवस्थित ब्राऊन कलरचा झालेला आहे. आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोला व्यवस्थित सॉफ्ट होऊ द्यायचं. थोड्या वेळासाठी त्याच्यावर झाकण लावून द्यायचं म्हणजे ते सॉ सॉफ्ट होईल. टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मसाले घालायचे. लाल तिखट, सांबर मसाला, थोडंसं ग थोडासा गरम मसाला आणि धना पावडर टाकलेली आहे मी त्याच्यामध्ये. हे मसाले सगळे परतवून घ्यायचे व्यवस्थित आणि त्याच्यामध्ये डाळ टाकून द्यायची आपली, आपण जी डाळ मिक्स केलेली आहे पाणी टाकून. आणि आपलं सांबर रेडी झालेलं आहे. तरी बघू शकता किती छान सांबर आपलं रेडी झालेलं आहे.
सांबरला तडका पण देऊन घ्यायचा आहे लगेच.
सांबरला तडका दिला. बघा आपलं सांबर किती छान दिसतं. चला आपण इडली बनवायला घेऊ. हे बघा इडलीचं पीठ आपलं छान सेट झालेलं आहे. इडलीचं भांडं घेतलेलं आहे मी. माझ्याकडे इडलीचं भांडं आहे, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही वाट्यांमध्ये पण लावू शकता, खूप छान होतात. इडलीच्या भांड्याला मी पाणी पाणी टाकलं त्याच्यामध्ये आणि लिंबू घेतलं आहे, छोटंसं लिंबू टाकलं आहे त्याच्यामध्ये कट करून. लिंबू टाकल्यामुळं आपलं इडलीचं भांडं खराब होणार नाही, नाहीतर ते पाण्याचा थर गरम होऊन ते भांडं खराब होऊन जातं. त्याच्यामुळं छोटंसं लिंबूचा एक तुकडा टाकून द्यायचा त्याच्यामध्ये. हे इडलीचं बॅटर व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये इनो टाकायचा. इनो थोडासाच टाकायचा म्हणजे आपले इडल्या व्यवस्थित होतील, पीठ फ्लफी फ्लफी होईल त्याच्यामुळे. इनो मिक्स केल्यानंतर लगेचच इडली बनवायला घ्यायचं आहे. इडलीच्या साच्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचे म्हणजे आपली इडली चिकटणार नाही. इनो टाकून घेतलेला आहे. बघा लगेच पीठ फ्लफी होऊन जातं आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. चला आपण इडली बनवून घेऊ.
बघा, आपली इडली रेडी आहे. किती छान इडली बनलेली आहे. चमच्याच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने त्याला थोडंसं पाणी लावून काढून घ्यायचं, म्हणजे ते चिकटणार नाही. बघा किती स्पॉन्जी इडली झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि कसा वाटला व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.